मध्यरात्री तीनची वेळ. Irshalwadiवर दरड कोसळल्याची घटना समजताच मंत्री गिरीश महाजन घटनास्थळी दाखल झाले. वरून धोधो कोसळणारा पाऊस, अवघ्या तीन फुटांचा रस्ता आणि लख्ख काळोख. अशा परिस्थितीत मदत कार्य करणं अवघड होतं. जवळच्या गावातील कार्यकर्ते जमवले, एनडीआरएफच्या टीमला सोबत घेतलं आणि त्रेसष्ट वर्षांचे गिरीश महाजन डोंगर चढत Irshalwadiच्या दिशेने निघाले. Irshalwadiची घटना घडल्यानंतर गिरीश महाजन सर्वात आधी पोहोचले होते. दिवसभर Irshalwadiतच थांबून त्यांनी बचाव कार्याचं नेतृत्व केलं. त्यांनी केलेल्या कामाचं आता सोशल मीडियावर कौतुक होत आहे. बुधवारी रात्री मुसळधार पाऊस असताना डोंगर खचला आणि इर्शाळगडाच्या पायथ्याशी असलेली इर्शाळवाडी दरडीखाली आली. गावातील मंदिरात झोपलेल्या काही तरुणांना ही गोष्ट समजताच त्यांनी जवळच्या गावाकडे धाव घेतली आणि प्रशासनाला याची माहिती दिली. गिरीश महाजन यांना माहिती मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले. मध्यरात्री तीनच्या दरम्यान गिरीश महाजन Irshalwadiच्या पायथ्याशी असलेल्या गावात पोहोचले. मुसळधार पावसात डोंगर चढून जाणं जिकरीचं होतं. त्यात अंधारात वाट काढणं अवघड होतं. जवळच्या गावातील कार्यकर्त्यांना सोबत घेऊन महाजन पहाटे पाचच्या सुमारास Irshalwadiत पोहोचले. माध्यमांशी बोलताना महाजन म्हणाले, Irshalwadiला जाण्यासाठी डोंगर चढून जावं लागत होतं. अवघ्या तीन फुटांचा रस्ता होता. वरून धोधो पाऊस कोसळत होता. सोबत साडेतीनशे कार्यकर्ते आणि अधिकारी होते. घरांवर मोठ्या प्रमाणावर मातीचा ढिगारा पडला होता. मलबा काढला की पुन्हा माती खाली येत होती. जे मृतदेह आढळून आले त्यांचा तिथेच दफनविधी करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील सकाळीच Irshalwadiच्या पायथ्याशी दाखल झाले होते. फोनवरून महाजनांकडून ते सर्व माहिती घेत होते. दुसरीकडे अजित पवार देखील मंत्रालयातील नियंत्रण कक्षातून माहिती घेत होते. गिरीश महाजन यांना फोन करून त्यांनी मदत कार्याची सगळी माहिती घेतली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी देखील गिरीश महाजन यांच्या नावाचा उल्लेख करत त्यांचं कौतुक केलं. याआधी देखील कोल्हापूर आणि सांगलीच्या पुराच्या परिस्थितीमध्ये गिरीश महाजन बचाव कार्यावेळी घटनास्थळी दाखल झाले होते. Irshalwadiच्या घटनेतही स्वतः स्पॉटवर उभं राहत गिरीश महाजन यांनी मदत कार्य केल्याने आता त्यांचं सोशल मीडियावर कौतुक होत आहे.